मंडळींनो, kokancho_kandechor या चॅनलचं स्वागत करतो. तर आजची सुरुवात जर आमची कॉलेजपासून आहे बघा. दोघ जण बाहेर पडला कॉलेजला जाऊ, तयारी वेळ केला चांगली, जाता स्टँडवर. STOचं टायमिंग पण झालं म्हणून जातो स्टँडवर. तर चला तर मग. पण इलिया आता जाऊया स्टेशन डायरेक्ट कॉलेजला शिरगाव कॉलेजमध्ये बा शिरगावात. तर मोबाईल तर काय शाळा कॉलेजमध्ये काय अलाउड नाही, त्यामुळे थोड्याच वेळात आपण भेटाया. आज होतो 12वीवाल्यांचा स्टँडअप, त्याच्यासाठी आमचा कॉलेज पण नाही लवकर. रोगा चाललो आता घरात, तर घराकडे जाते आणि ब्लॉग पुरो कंटिन्यू पुढे करताय. चला तर मंडळी इले कॉलेजून आता घरात. आता खाते भाकरी आणि जाऊया आता कलमात खाली, कारण वांडर येतात त्यामुळे राखायचं लागतं. तर जाऊया आता भाकरी खाते आधी. नाही बघा भाकरी बघा आप्पे केलेले ते बघा, आप्पे आणि चटणी आहे खोबऱ्याची, ते आता खाऊया चांगलं मस्तपैकी. आणि आता ते बघा साळशे एक गाडी घेतले नानाची आणि चालले आता साळशे, कारण काका होत दगडी साळशेत कामागत त्यांका हाणूक जाऊचा. तर चला जाताय आता. हे बघा हय शाळेचं काम चालू होतं. हे बघा काका हय होते. तर इलय हो बघा हय शाळेत. हे बघा काकांनी सगळं आता गुंतवून ठेवलं मी इल्यार. हे बघा हे लोखंडी पाईप हे कट करीत होते. हे बघ बघा हे होल आणि मारले नाही बघा, हे मरत बघा त्याने होल आणि मारलं नाही. हे शोकेस तयार होईल. तर चला तर मग आता जाऊया घरात. त्याला काका तर काय घराकडे सोडलंय आणि आता दोघ जण जाता आम्ही हे बघा कलमात, कारण वांडर येतात ते त्यांका थंय राखा गोई कलमा त्यासाठी. तर चला इलोय बघा कलमात. तो बघा जाता वर परत रिटर्न, कारण ते जो स्पीकर होतो तो लावता नेऊन वर कलमात. तर आपण खाली जाऊया. बघा चटई आणला, कारण जरा व्हायचं बसक पण गावाला आमका म्हणून. पण आता खाली जात आहे. तो गेलो होतो बघा वरती. नाही नाही बघा हय झोपलेला, हे बघा चटई बिटई आणलेला, हय झोपला. आता जाता बरोबर वाजले 3, त्यामुळे आता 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 घरात. तर चल हे बघा वरीला, हे बघा ह्यांना भोंगो काढल्यानंतर म्हणजे स्पीकर जो होतो तो काढल्यान. तो स्पीकर ह्या होता हे बघा, जे चालू राहत नाही तो शेलत ना, ते काय ती प्रॉब्लेम आहे का तो बघा बंद चालू बंद चालू होत राहत एकसारखं. तर आता जाऊया, दीदी पण मुंबई जाऊचा, त्यामुळे आता जाऊया घराकडे. हे बघा गाडी ह्यांना आणल्यान, आता जाता घराक. तर चल्ला.
अरे हा बघा मंडईनं चालला मुंबईक. तू मंडईनं शेगला शेंगे होते बघा, टिकू जाता आता वाडीतच. तर चला, हे बघा चालला आताशे.
हे मरला कुठे?
हे बघा भाजी फुलं. आता सगळे कुळदान कुळीत नडतात, त्यामुळे सगळ्यांच्या दारात कडी आहे, त्यामुळे आमका परत संध्याकाळी येऊ पाया असं वाटतं. तर चाललंय बघा परत रिटर्न खाली. हे बघा कशी बघा नडणी चालू होते बघा पुढे बघा, म्हणून आता कोण घरात गावत नाहीत आमका. तर मंडळींनो हे बघा आता आता आम्ही खाली म्हणजे परवाडीतच जाऊ अजून. आता जाता खालच्या साठी, कारण गाडी काढली तर वर काय आमचे काय शेंगे काय संपले नाहीत, म्हणून आता चालला खाली. तर मंडळींनो हय ते इलेला खाली शेंगे इकू, पण ते काय सगळ्यांच्या दारात तर काय कडी होते, त्यामुळे काय व्हिडिओ करू काय गावलं नाही. मग इला हे बघा आता निघाला होता घराकडे जाऊ. ते ना आता कोणतरी कोणतरी जावचं राहुलेला, म्हणजे जे कुळदात होते ना त्यांच्या आता हे बघा दोघ जण जाता परत परत आता टेंबार जातोय बघा. हे बघा शेंगे आता राहुल्यात तरी कमी राहुल्यात हे बघा. तर आता जाता टेंबार. तर चला. नाही बघा आयुष गेलो इकोनीला एक. तर म्हणजे दोघा तिघांनीच घेतल्यानी शेगलाय शेंगे. तर चला तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तर.